नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यात दोन दिवसात दोन अपघात. परंडा सोनारी रोडवर टेम्पोची मोटरसायकलला धडक, एक जण जखमी. भरधाव टेम्पो चालकाचा ताबा सुटल्यानं टेम्पो पलटी. टेम्पो चालक दारू पिऊन वाहन चालवत असल्याने अपघात झाला. अपघातस्थळी चर्चा. अपघातानंतर टेम्पो चालक फरार झाल्याची माहिती. परंडा तालुक्यात दोन दिवसात दोन अपघात. मलकापूर पाटीजवळ दोन मोटरसायकलची समोरासमोर धडक. हंगेवाडी येथील युवराज जाधव जागीच ठार तर एक जण जखमी. वाहतूक नियमाचं पालन होत नसल्याने अपघाताचे प्रमाण वाढले. अपघात टाळण्यासाठी कठोर कारवाईची गरज. या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. भरधाव टेम्पोनं मोटरसायकलला धडक दिल्यानं परंडा तालुक्यातील रत्नापूर येथील फकीर मोहम्मद शेख जखमी झाले आहे. हा अपघात सोनारी परिसरातील हरण ओढ्याजवळ दिनांक नऊ जानेवारी रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सोनारीच्या दिशेनं जाणाऱ्या भरधाव वेगानं अशोक लेलँड टेम्पो चालकाने हयगयीनं टेम्पो चालवून हरण ओढाजवळ आल्यावर रत्नापूर येथील फकीर मोहम्मद शेख यांच्या मोटरसायकलला जोरात धडक दिली. यावेळी टेम्पो पलटी झाला. घटनेनंतर टेम्पो चालक फरार झाल्याची माहिती मिळाली आहे. जखमी फकीर मोहम्मद शेख यांना उपचारासाठी परंडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. टेम्पो चालक रस्त्यावरून बेभानपणे टेम्पो चालवत होता, त्यामुळे दारू पिऊन वाहन चालवत असावा अशी चर्चा अपघातस्थळी करण्यात येत होती. संबंधित टेम्पो चालकावर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. आता बातमी आहे अंबी पोलीस ठाण्या हद्दीतील अपघाताची. दोन मोटरसायकलची समोरासमोर धडक बसून झालेल्या अपघातात हंगेवाडी येथील युवराज विश्वनाथ जाधव हे जागीच ठार झाले तर एक जण जखमी झाला आहे. हा अपघात परंडा तालुक्यातील मलकापूर फाटा जवळ दिनांक आठ जानेवारी रोजी घडला. दोन मोटरसायकलच्या समोरासमोर झालेल्या धडकेत हंगेवाडीचे युवराज जाधव ठार झाले तर खंडेश्वरवाडी येथील बिभीषण भांडवलकर हे जखमी झाले आहे.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा चोवीस कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा eight three eight double zero double zero two double three वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.